बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगामातील पिके बहरलेली असताना बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन पिकात आता हुमणी अळीने शिरकाव केला असून शेतकरी संकटात सापडला आहे. एकट्या चिखली तालुक्यात बारा गावांमध्ये हुमणी अळीचा जोरदार प्रकोप दिसून येत आहे. विशेषतः सोयाबीन पीक या कीडमुळे बाधित झाले असून नुकतीच अंकुरलेली पिके वाळू लागली आहेत. परिणामी शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली असून उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर हुमणी अळीने झालेले नुकसान नैसर्गिक आपत्तीत येत नसल्याने त्याला नुकसान भरपाईसुद्धा मिळत नाही. अळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर आता सोयाबीन पीक वाळत असल्याने दुबार पेरणीचे संकटही उभे राहिले आहे.
चिखली तालुक्यामध्ये हुमणी अळी हुमणी अळीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागलेली आहे आणि अनेक शेतकऱ्यांचे शेत पूर्णच्या पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. म्हणजे तिथं पेरणी करायचं सुद्धा काम शिल्लक उरलेलं नाही. त्यामुळं आमची शासनाला विनंती आहे, कृषी विभाग जरी म्हणत असला की बुवा या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची कुठलीही तरतूद नाही, परंतु आता सध्या अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनात जर हा मुद्दा कदाचित गाजला तर या शेतकऱ्यांना भारीवासी मदत आणि नुकसान भरपाई मिळू शकते. यामुळे शासनाला माझी विनंती आहे की ह्या ज्या शेतकऱ्यांचं हुमणी अळीमुळे नुकसान झालेलं आहे, ही एक मोठी आपत्ती शेतकऱ्यावर आलेली आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी या अनुषंगाने तातडीने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आहे.